आमच्या महिला शेतीमध्ये काम करतात, आरोग्य, विज्ञान, संरक्षण, शिक्षण, प्रशिक्षण, प्रशासन, उद्योग या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या महिला त्या ठिकाणी आपली छाप पाडतायत. सुनीता विल्यम्स सारखी एक भगिनी स्पेसमध्ये सुद्धा जाऊन आज त्याच्यामधून परत त्या ठिकाणी येत आहेत. प्रतिभाताई पाटील असतील राष्ट्रपती, मुर्मूताई असतील राष्ट्रपती, आज देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत या भगिनींनी या देशाला योगदान दिलेलं आहे. पण त्यांचं घरातलं योगदान कधी विचारामध्ये घेतलं जात नाही. आता मीच पाहतो, माझ्यापेक्षा माझी बायको थोडं जास्त काम करते घरात, पण त्यांचं योगदान आपण कधी विचारामध्ये घेत नाही. आणि ते जर आपण आकड्यांमध्ये वाढवायचं ठरलं तर आपल्या देशाचं जी डी पी पंचवीस ते सव्वीस टक्क्याने आणखीन वाढू शकेल, देशाचं उत्पन्न वाढू शकेल आणि त्याच्यामध्ये एक प्रकारची सुबत्ता ही आपल्या देशामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकेल.